नमस्कार श्रोते हो, Ayurvishwa Healthcare प्रस्तुत nadi chikitsa आणि आपले आरोग्य या कार्यक्रमात मी वैद्य विश्वास घाटगे आपलं सहर्ष स्वागत करत आहे. मागील कार्यक्रमात लहान मुलांमध्ये होणारे आजार याच्या संदर्भात मी एक प्रस्तावना केली होती, थोडक्यात तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न केला होता. लहान मुलांच्या बाबतीमध्ये दिसून येणाऱ्या आजारांमध्ये सर्वात प्रथम अधिक प्रमाणात दिसून येणारा आजार म्हणजे श्वसनाचे विकार. श्वसनाचे विकार म्हटलं की आपण बघतो की जरा ऋतू बदलला, पाण्यामध्ये बदल झाला, ठिकाण बदललं किंवा मुलं आजकाल मैदानावर खेळू लागले किंवा कधी स्विमिंगला गेले तर पटकन त्यांना सर्दी पकडते. सर्दी होणं याच्यामध्ये कुठल्याही प्रकारे चूक नाही, मात्र जर तुमच्या घरातील लहान मुलांना दर महिन्याला किंवा वारंवार सर्दी होत असेल आणि ती सर्दी स्वतःहून लवकर कमी होत नसेल, त्यासाठी तुम्हाला डॉक्टरांकडे जावं लागत असेल तर डेफिनेटली या गोष्टीचा तुम्ही गांभीर्याने विचार करणं गरजेचं आहे. बरं, तुम्ही एकदा जर औषध दिलं आणि त्यानंतर 6-8 महिने जर सर्दी झाली नाही तर वेल अँड गुड, पण जर तुमच्या घरातील लहान मुलांना वारंवारच वेगवेगळ्या प्रकारची औषधं दिली जात आहेत, एका औषधाने लवकर तो नियंत्रणात येत नाहीये, तर डेफिनेटली लहान मुलांच्या इम्युनिटीमध्ये आणि त्यांच्या श्वसनसंस्थेवर थोड्या प्रमाणात गंभीर स्वरूपात आजार परिणाम उत्पन्न होतोय ह्याही तुम्ही समजून घेतलं पाहिजे. तर नक्की काय घडत असतं ह्या लहान मुलांच्या बाबतीत हे थोडंसं समजून घेऊयात. सर्वसाधारणपणे आजकाल बघताय की वर्गामध्ये एक 2-4 मुलं खोकत असतात, शिंकत असतात, कुठेतरी आजूबाजूलाही सर्दी खोकल्याचे रुग्ण बघायला मिळतच असतात. खरं तर बघितलं तर आधुनिक काही संशोधनानुसार 200हून अधिक व्हायरस वातावरणामध्ये असण्याची शक्यता असते, ज्याचा संबंध आपल्या घरातील लहान मुलांचा येत असतो आणि त्याचा परिणाम तुमच्या त्या लहान मुलांच्या बाबतीमध्ये होऊन त्यातून त्यांना वारंवार व्हायरल इन्फेक्शन्स, वारंवार होणारी सर्दी, वारंवार होणारा ताप या प्रकारची लक्षणं उत्पन्न होतात. या ठिकाणी आपण जो मुद्दा मांडतोय तो म्हणजे व्याधिक्षमत्व किंवा इम्युनिटी, की जर सर्दी खोकला झाला तर या साधारणतः याच्या अगोदरच्या पिढीमध्ये जे आता 35-40च्या अगोदरचे नंतरचे व्यक्ती आहेत त्यांनी कदाचित अनुभवलं असेल, 50-60च्या दरम्यानचे आत्ताचे जे व्यक्ती आहेत त्यांनी अनुभवलं असेल की लहानपणी विशेष करून सर्दीसाठी औषध घेतलं जायचं नाही, ती बऱ्याचदा स्वतःहूनच सर्दी कमी व्हायची. पण आजकाल सर्दीसाठी वारंवार औषध दिलं जात आहे, वारंवार श्वसनाचे आजार उत्पन्न व्हायला लागतात. तुम्ही बघताय की थोडं वातावरणात बदल झाला की लहान मुलं शिंकू लागतात, नाकातून पाणी वाहू लागतं, त्यांना वारंवार खोकला होतोय, खोकता खोकता त्यांना कधी कधी कोरड्या उलट्या देखील होत आहेत किंवा रात्री झोपेमध्ये त्यांना शांत झोप लागत नाहीये, वारंवार नाक बंद होतंय किंवा श्वसनाचे आवाज ज्याला आपण वेजिंग साऊंड म्हणतो या प्रकारची लक्षणं उत्पन्न होत आहेत. काही काही वेळेस जोरातील आवाजाचा खोकला ज्याला बार्किंग कफ म्हणतो आपण, त्या प्रकारे खोकला येतोय आणि त्यासाठी मग वेगवेगळ्या प्रकारचे पंप्स दिले जातात, वेगवेगळ्या प्रकारचे नेब्युलायझर्स दिले जातात, वेगवेगळ्या प्रकारचे अँटीबायोटिक्स किंवा काही अँटी ॲलर्जिक गोळ्या औषधं दिली जातात आणि त्यातूनही पूर्णपणे ही मुलं बरी झालीत असं बघायला मिळत नाही. बऱ्याचदा रुग्णांच्या पाल्यांकडून ऐकायला मिळतं की औषधं दिली आणि कफ आता आत जमून बसलाय किंवा कफ बाहेरच पडत नाही आहे आणि थोड्या दिवसांनी मग परत परत ताप येतोय, या प्रकारची लक्षणं उत्पन्न होत असतात. तर या ठिकाणी काय घडत असतं, तर या लहान मुलांच्या बाबतीमध्ये नाडी परीक्षेच्या अनुषंगाने जेव्हा मी चिकित्सा करण्याचा प्रयत्न केला तेव्हा एक गोष्ट फार कॉमनली दिसून आली, ती म्हणजे ह्या लहान मुलांमध्ये सामावस्था निर्माण झालेली असते, पचनशक्ती मंदावलेली असते. आयुर्वेदाने म्हटलेलं आहे की हे जे काही बाल्यावस्था जी आहे ही कफबहुल आहे. जसं बाल्यावस्था कफबहुल आहे तशीच आपली प्रौढावस्था ही पित्तबहुल आणि वृद्धावस्था ही वातबहुल. तर या ठिकाणी बाल्यावस्थेतील व्यक्तींना कफबहुलता असतेच, पण आजकालचं जे एक जीवनमान आहे की ज्याच्यामध्ये प्रिझर्वेटिव्हयुक्त पदार्थ किंवा भरपूर प्रमाणात फास्ट फूडचा वापर केला जातोय, थंड पदार्थ जे ज्याच्यामध्ये अतिरिक्त प्रमाणात शुगर आणि आईसचा वापर केला जातो, अशा प्रकारचे पदार्थ घेतले जात आहेत. किंवा मागील एपिसोडमध्ये मी उल्लेख केला होता की मैदानी खेळ किंवा कुठल्याही फिजिकल ॲक्टिव्हिटी जास्ती होत नाहीत, याचा कुठेतरी परिणाम पचन संस्थेवर होत असतो. अन्नपचन जसं व्हायला पाहिजे तसं होत नाही आणि हा कफदोष शरीरात वाढू लागतो. आयुर्वेदानुसार आमाशयामध्ये कफाची उत्पत्ती होत असते, म्हणजे कुठेतरी पचनाशी निगडीत कफदोष शरीरात निर्माण होत असतो. त्यामुळे या लहान मुलांच्या बाबतीमध्ये अन्नपचन जसं व्हायला पाहिजे तसं होत नसतानाही या त्यांच्या शरीरातील कफदोष वाढतो आणि त्यातून बऱ्याचदा ही लक्षणं उत्पन्न होतात. काही वेळेस नाकातून पातळ पाणी वाहणे, शिंका येणं या प्रकारची लक्षणं थोडीशी वातबहुलतेकडे किंवा वातदोषाकडे जाणारे आहेत. या बाबतीमध्ये या रुग्णांच्या बाबतीत कफाबरोबर वातदोष शरीरात वाढलेला असतो आणि त्यातून खरं तर ही लक्षणं उत्पन्न झालेली असतात. तर यासाठी केवळ सर्दी झाल्यानंतर ती सर्दी कमी करणारी औषधं किंवा नाकातील स्त्राव कमी करणारी औषधं देऊन चालणार नाही, तर ते स्त्राव किंवा अतिरिक्त प्रमाणात म्युकस सिक्रिशन का होतंय याचा विचार करून ट्रीटमेंट करणं गरजेचं असतं. आणि आयुर्वेदीय शास्त्राच्या अनुषंगाने बोलायचं झालं तर शरीरातील दोषांचा परिणाम तुमच्या श्वसनसंस्थेवर झाल्यामुळे तुमच्या श्वसनसंस्थेमध्ये अतिरिक्त प्रमाणात म्युकस सिक्रेशन किंवा कफदोष निर्माण व्हायला लागतो. व्हॅझोकन्स्ट्रिक्शन किंवा ब्रॉन्को कन्स्ट्रिक्शन म्हणजे तुमच्या श्वसन नलिकेला आकुंचन निर्माण होतं आणि त्यातून तुम्हाला श्वसनाचे त्रास उत्पन्न होत असतात. काही वेळेस श्वसन नलिकेला आतून सूज देखील आलेली असते आणि त्यातून ही लक्षणं उत्पन्न झालेली असतात. तेव्हा तुमच्या घरातील लहान मुलांच्या या आजाराला ट्रीट करताना त्यांच्या शरीरात कोणते दोष वाढलेले आहेत, पचनसंस्थेमध्ये काय बदल झालेले आहेत का, लहान मुलांमध्ये कॉमनली दिसून येणारं कॉन्स्टिपेशन हे देखील या प्रकारच्या आजारांची सुरुवात करून देऊ शकतं. त्यामुळे नाडी परीक्षेद्वारे नक्की कोणत्या गोष्टींशी निगडीत या आजारांची सुरुवात झालेली आहे हा विचार करून ट्रीटमेंट करणं गरजेचं असतं आणि याच्यासाठी नाडी परीक्षा ही खूप सुंदररित्या उपयोगी पडते. लहान मुलांमध्ये देखील त्यांच्या शरीरातील दोषावस्था आपण नाडी परीक्षेद्वारे समजून घेऊन जर ट्रीटमेंट केली तर डेफिनेटली फायदा होतो. आपण नेहमीच कार्यक्रमामध्ये आजाराच्या संदर्भात माहिती दिल्यानंतर काही घरगुती उपायांविषयी पण चर्चा करत असतो. घरगुती उपायांविषयी सांगेन, जो मागील पण मी कार्यक्रमात उल्लेख केला होता की तुळस हे खूप सुंदर वनस्पती तुमच्या श्वसनाच्या आजारांवर उपयोगी पडते. त्यामुळे या घरातील लहान मुलांना तुम्ही दररोज तुळशीचं पान एक दररोज सकाळी अनाशापोटी चावून खायला सांगा, त्यांनी भरपूर मदत होणार आहे. सुंठ आणि मिरी या चूर्णांचं सेवन थोडंसं मधाबरोबर जर केलं तर तुमच्या लहान मुलांमधील सर्दी खोकला लवकर कमी व्हायला मदत होऊ शकते. अगदी थोड्या प्रमाणात वापरणं गरजेचं आहे, कारण ही औषधी थोडी तीक्ष्ण स्वरूपाची आहे, तर तुम्ही थोडं वैद्यांच्या सल्ल्याने जर ते केलं तर बरं राहील. याचबरोबर थोडं आयुर्वेदिक औषधांकडे येईन मी. आयुर्वेदिक औषधांमध्ये सीतोपलादी चूर्ण हे खूप सुंदर प्रकारे उपयोगी पडणार आहे. त्याचप्रमाणे वासावलेह किंवा अडुळसास नावानी काही जर औषधी बाजारात उपलब्ध आहेत त्यांचं सेवन तुम्ही लहान मुलांना करायला द्या, ज्याच्यामुळे त्यांच्या श्वसनसंस्थेमध्ये साठलेला कफ लवकर कमी व्हायला मदत होऊ शकेल. बऱ्याचदा सर्दी खोकला किंवा श्वसनाच्या आजाराशी निगडीत ताप येतो आणि तापानंतर लहान मुलांच्या तब्येतीवर त्याचा परिणाम होतो. खूप काळ त्यांना विकनेस येतो किंवा त्यांचे वारंवार हातपाय दुखत असतात, त्यांना काही खेळल्यानंतर पायाला गोळे आल्यासारखे वाटतात. तर याच्यासाठी अमृतारिष्ट हे खूप सुंदर उपयोगी पडणार आहे. अमृतारिष्टामध्ये गुळवेल वापरलेले ही गुळवेल तुमच्या लहान मुलांच्या व्याधिक्षमत्वाला वाढवण्यासाठी उपयोगी पडते. ॲज वेल ॲज ताप येऊन गेल्यानंतरचा जो काही विकनेस आहे तो दूर होण्यासाठी मदत होतो या औषधाने. त्यामुळे जर ताप येऊन गेला असेल आणि विकनेस असेल तर अमृतारिष्ट द्या. लहान मुलं ताप येऊन गेल्यानंतर जर खूप वीक झाली असतील, त्यांचं वजनही कमी झालं असेल तर अश्वगंधारिष्ट या औषधाचा देखील विचार करू शकता. अश्वगंधारिष्ट हे उत्तम स्ट्रेस रिलीवर आहे, त्याचबरोबर ते एन्झायटीसारख्या मनोविकारावर पण उपयोगी पडतं. त्याच सोबतीला ही थोडीशी बल्य औषधं असल्यामुळे आजारपणानंतर उत्पन्न झालेला विकनेस कमी होण्यासाठी मदत करतं. लहान मुलांमध्ये बऱ्याचदा असं होतं की पुरेसा पोषक आहार घेतला जात नाही, तर त्यांना एक ॲडिशनल न्यूट्रिशन म्हणून तुम्ही शतावरी कल्प नियमित दुधाबरोबर द्या. बऱ्याचदा असा पण उल्लेख होतो की दूध पिल्यानंतर कफ होतोय, तर अशा वेळेस दूध जर द्यायचं असेल तर दुधामध्ये चिमूटभर किंवा एक चिमूट किंवा दोन चिमूटभर सुंठ पावडर किंवा हळद घालून जर तुम्ही दिली तर दूध बांधणार नाही. त्याचप्रमाणे दूध आणि कोणतीही फळं एकत्र देऊ नका. शक्यतो चिक्कू, केळी, सीताफळसारखे कफकर पदार्थ टाळा. या लहान मुलांच्या बाबतीमध्ये तुम्ही गुळवेल या वनस्पतीचा वापर नेहमी करू शकता. त्यांना गिलोय घनवटी नावाने सहजपणे उपलब्ध होणारी गोळी आहे, ती जर नियमित दिली तर उपयोगी पडेल. किंवा अगदीच लहान मूल असेल तर गिलोय सत्व चिमूटभर गिलोय सत्व थोड्याशा पिठी साखरेबरोबर तुपामध्ये कालवून जर चाटण करायला दिलं तर त्यांनी भरपूर मदत होणार आहे. त्याचप्रमाणे जर लहान मुलांचं वजन कमी झालं असेल तर त्यांना शतावरी कल्पाबरोबर थोडी अश्वगंधा पावडर मिक्स करून दुधाबरोबर द्या, नक्की मदत होऊ शकेल.
अशा प्रकारचे सल्ले मी बऱ्याचदा रुग्णांना देतो आणि रुग्ण म्हणजे या लहान मुलांचे पालकच मला विचारतात की सर हा औषध घेईल का? तर या प्रश्नाचं उत्तर कुठलाही वैद्य देऊ शकणार नाही. ही खरं तर पालकांनी त्यांच्या घरातील लहान मुलांना सवय लावणं गरजेचं असतं. लहानपणापासून तुम्ही तुमच्या घरातील लहान मुलांना कोणत्याही औषधांची जर सवय लावली तर पुढे जाऊन देखील ते नियमित ही आयुर्वेदिक औषधं त्यांच्यासाठी घेतील आणि त्यांचं आरोग्य चांगलं राहील असे मी आशा करतो. मी आशा करतो की आपल्याला हा कार्यक्रम किंवा या कार्यक्रमातील सांगितलेली माहिती आवडली असेल आणि नक्कीच आपल्या दैनंदिन जीवनामध्ये उपयोगी पडेल. आपल्या सगळ्यांना मी निवेदन करीन की आमच्या या यूट्यूब चॅनलविषयी तुमच्या जवळच्या मित्रवर्ग किंवा नातेवाईक यांना देखील माहिती द्या. या कार्यक्रमासंदर्भात जर काही शंका असतील, आपल्याला आपल्या काही आजारांविषयी काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. मी आपल्याला नक्कीच काही सल्ला देण्याचा प्रयत्न करीन. नवीन विषय घेऊन आपल्या भेटीस पुन्हा येणार आहे. तोपर्यंत नमस्कार.